मुख्यमंत्री devendra fadanvis यांनी महाराष्ट्र सरकारच्या 100 दिवसांच्या कामगिरीचा निकाल काल जाहीर केला. पण तीच गोष्ट आता त्यांना महागात पडते की काय अशी परिस्थिती निर्माण होते. त्याचं कारणही अगदी तसंच आहे. आज शिवसेना ठाकरे गटाचे नेते ambadas danve यांनी महायुती सरकारच्या 100 दिवसांच्या रिपोर्ट कार्डवर थेट हल्लाबोल केला. सरकारला लक्ष्य करून ते म्हणाले, पालघरचे SP सर्वात भ्रष्ट आणि तरी त्यांचा अव्वल क्रमांक कसा, असा प्रश्न उपस्थित करून रिपोर्ट कार्डवरून सरकारला कोंडीत पकडले. आणि फक्त एवढाच नाही तर मुख्यमंत्री devendra fadanvis यांना आणखीन कठोर प्रश्न विचारले. त्यामुळे हे नेमकं प्रकरण काय आहे आणि यामागचा राजकीय ड्रामा काय असू शकतो याबद्दल सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. महायुती सरकारने नुकतंच त्यांच्या 100 दिवसांच्या कामगिरीचा अहवाल सादर केलाय, ज्यामध्ये त्यांनी आपल्या योजनांचा आणि प्रगतीचा डंका वाजवला. पण या अहवालावर शिवसेना ठाकरे गटाचे नेते आणि विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते ambadas danve यांनी सणसणीत टीका केली आहे. त्यांनी थेट पालघरचे पोलीस अधीक्षक म्हणजेच SP यांच्यावर गंभीर आरोप केलेत. पुढे दानवे म्हणालेत, पालघर जिल्ह्याच्या पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांना अव्वल क्रमांक दिला असून हे तेच अधीक्षक आहेत ज्यांनी गद्दारी करताना आमदार लोकांना गुजरातला जाण्यास मदत केली होती आणि गुटखा, ड्रग्ज जे गुजरातवरून येतं त्यावर सरकारने काहीच कारवाई केली नाही असं म्हणत दानवेंनी सरकारला धारेवर धरलंय. दानवे यांचा असा दावा आहे की या अधिकाऱ्यावर भ्रष्टाचाराचे गंभीर आरोप असताना सरकार त्यांच्यावर कारवाई का करत नाहीये आणि अशा भ्रष्ट अधिकाऱ्याला अव्वल नंबर कसा दिला असा सवालही दानवेंनी यावेळी उपस्थित केलाय. यावरून त्यांनी महायुती सरकार आणि विशेषतः मुख्यमंत्री devendra fadanvis यांच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले. एवढंच नाही तर ambadas danve यांनी महायुतीच्या 100 दिवसांच्या अहवालाला फसवणूक असं संबोधलंय. त्यांचं म्हणणं आहे की हा अहवाल म्हणजे फक्त आकडेवारीचा खेळ आहे आणि प्रत्यक्षात जनतेच्या हितासाठी काहीच काम झालेलं नाहीये. विशेषतः पालघरच्या SP प्रकरणावर त्यांनी जोरदार टीका केली आहे. ते म्हणाले, जर SP सर्वात भ्रष्ट आहे तर त्यांना संरक्षण कोण देत आहे आणि त्यांचा अव्वल क्रमांक कसा काय ठरवला? याशिवाय दानवे यांनी सरकारवर भ्रष्टाचाराला पाठबळ देण्याचा आणि गैरप्रकारांना आळा न घालण्याचा आरोपही केलाय. त्यांनी शेतकऱ्यांच्या आत्महत्या आणि आर्थिक संकटावरून ही सरकारला धारेवर धरलंय. मुख्यमंत्री devendra fadanvis आणि महायुतीच्या नेत्यांनी दानवे यांच्या या टीकेला जोरदार प्रत्युत्तर दिलंय. फडणवीस यांनी या आरोपांना बिनबुडाचं ठरवलंय आणि म्हटलंय की विरोधकांना सरकारच्या यशाचं यश पचवता येत नाहीये.
त्यांनी आपल्या सरकारच्या प्रगतीचा दाखला देत सांगितलं की महायुतीने गेल्या 100 दिवसात अनेक महत्त्वाच्या योजना राबवल्या, जसं की ladki bahin yojana, शेतकऱ्यांसाठी उपाययोजना आणि पायाभूत सुविधांचा विकास. त्यांनी दावा केलाय की 48 पैकी 12 विभागांनी त्यांचे उद्दिष्ट पूर्ण केलेत आणि 902 पैकी 706 धोरणात्मक लक्ष 78% पूर्ण झाले. पालघर SP प्रकरणावर मात्र सरकारने अद्याप स्पष्ट उत्तर दिलेलं नाहीये, ज्यामुळे हा वाद आणखीनच चिघळताना दिसतोय. मुळात हा वाद फक्त पालघर SP पुरता मर्यादित नाहीये, तर यामागे मोठा राजकीय खेळी आहे. ambadas danve आणि शिवसेना ठाकरे गट यांना महायुती सरकारला कोंडीत पकडायचंय, विशेषतः फडणवीस यांच्या गृह खात्यावर प्रश्न उपस्थित करून. दुसरीकडे महायुतीला आपलं सरकार स्थिर आणि कार्यक्षम असल्याचं दाखवायचंय. या सगळ्यात पालघर SP प्रकरण हा केवळ एक मुद्दा आहे, ज्याला विरोधकांनी मोठं केलंय. पण यामुळे एक गोष्ट स्पष्ट होते की महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या आरोप प्रत्यारोपांचा खेळ जरा जोरातच सुरू आहे आणि तो काही ना काही कारणाने पुढे वाढतच जाणार आहे. त्यामुळे शेवटी हा वाद इतक्या लवकर थांबेल असं मला तरी नाही वाटत. ambadas danve आणि शिवसेना ठाकरे गट यांनी हा मुद्दा विधान परिषदेत आणि बाहेरही लावून धरण्याची तयारी केली आहे. दुसरीकडे फडणवीस आणि महायुती यांना आपली प्रतिमा स्वच्छ ठेवण्यासाठी आणि जनतेचा विश्वास टिकवण्यासाठी ठोस पावलं उचलावी लागणार आहेत. त्यामुळे पालघर SP प्रकरणावर सरकार काय कारवाई करतं हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं, ambadas danve यांची टीका योग्य आहे की अयोग्य? आणि महायुती सरकार खरंच चांगलं काम करतंय का? हे आम्हाला कॉमेंट्समध्ये कळवा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला.